बटले डेनी, आपकी बकरी जैसी आवाज, और आप कहते हैं कि मैं हिंदुओं का गब्बर हूं। आप हिंदुओं के गब्बर नहीं, हिंदुओं के गोबर हो। गोबर भी बहुत बड़ी बात है, आप हो।
नमस्कार. महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं अहमदनगरमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चासाठी आमदार नितेश राणे यांची विशेष उपस्थिती होती. या मोर्चात भाषण करत असताना नितेश राणे म्हणाले होते की आमच्या नादाला लागू नका, आमच्या नादी लागाल तर तुम्हाला तुमच्या मशिदीत घुसून मारू, असं नितेश राणे यांनी विधान केलं होतं.
इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना, वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
आता यावर मुस्लिम समाज चांगलाच आक्रमक झाला असून नितेश राणे यांचा निषेध केला जातोय. नितेश राणे यांच्या विरोधात दोन पोलीस ठाण्यात एफ आय आर देखील दाखल करण्यात आलाय. विरोधकांकडून नितेश राणे यांच्या अटकेची मागणी होतीये. त्यातच आता नितेश राणे यांना भाजपातून देखील विरोध होतोय. भाजपाचे नेते हाजी अरफात शेख यांनी व्हिडिओच्या माध्यमातून नितेश राणे यांचा समाचार घेतलाय.
जब वो बोल रहे थे तो मैं देख रहा था कि उनसे बड़ा माइक था, उनके पैजामे से बड़ी उनकी जबान चल रही थी. छोटे बच्चे, आपको समझना पड़ेगा, बटले डेनी, आपकी बकरी जैसी आवाज, और आप कहते हैं कि मैं हिंदुओं का गब्बर हूं. आप हिंदुओं के गब्बर नहीं, हिंदुओं के गोबर हो.